तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर परत तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नंबर सिस्टीम आणि काय प्लेस व्हॅल्यू, म्हणजेच काय संख्यांची पद्धती आणि स्थानिक किंमत, ती कोणत्या जागेवर त्याला आपण काय म्हणतो, त्याची किंमत काय असते. तर सगळ्यात अगोदर येतं की संख्या. संख्यांचे आता प्रकार किती असतात, किती दिसतं इथं 8 आहे. ठीक आहे. नॅचरल नंबर म्हणजे काय, स्वाभाविक संख्या, म्हणजे साध्या आपल्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 चाललेच चालले चाललेच चालले, त्याला आपण काय म्हणतो, स्वाभाविक संख्या म्हणतो. असं जर कुठे आलं की स्वाभाविक संख्या कोणती आहे ती ओळखा किंवा काय, सगळ्यात ज्या आहे त्या सगळ्या स्वाभाविक आहे, फक्त 0 सोडून. नंतर येतं की पूर्णांक संख्या कोणती. ठीक आहे. आता पूर्णांक संख्या म्हणजे काय असते, ज्याच्यामध्ये 0 आला, 0 पासून चालू होते, 0 1 2 3 4 असे, ती म्हणजे कोणती संख्या झाली, पूर्णांक, बरोबर. आता परत येतं होल नंबर वाले, आता इंटिजर, इंटिजर म्हणजेच काय, परत पूर्णांक, त्याच्यात पण पूर्ण संख्या आली, म्हणजे अशी -3 -2 मायनस अशी पण चालली, 0 पण आला, 1 2 3 4, पूर्ण जी संख्या आली त्याच्यामध्ये काहीच असं संख्येवालं नाही आलं. ठीक आहे, 0 पॉईंट 1 पॉईंट काय पॉईंट डेसिमल वाली संख्या, तर त्याला आपण काय म्हणतो, पूर्णांक संख्या म्हणतो. ठीक आहे, कळलंय? ओके. इव्हन नंबर म्हणजे काय असते की ज्याचा भाग 2 ने जातो, म्हणजे काय समान संख्या. समान संख्या म्हणजे काय, कोणती पण एक संख्या घ्या, तिचा भाग नाही का 2 ने तिला बरोबर भाग जातो, बरोबर 0 त्याला वरती येतं, म्हणजे समान संख्या. Okay sir. Odd number म्हणजे काय ते आता विषम संख्या. विषम संख्या म्हणजे काय, ज्याचा भाग 2 ने जात नाही ती संख्या म्हणजे कोणती, विषम, बरोबर. नंतर येतो की आपली अभाज्य संख्या. अभाज्य म्हणजे फक्त, अभाज्य संख्या म्हणजे काय असते, ती आणि म्हणजे एक आणि फक्त ती, ते दोन आहेत त्यांनी फक्त जर त्यांचा गुणाकार भागाकार होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, अभाज्य संख्या. 2 3 5 7 11 13 19 17, ठीक आहे, ते वाल्या. नंतर येतं काय येतं, संयुक्त संख्या. आता संयुक्त संख्या म्हणजे काय असते की 2च्या फॅक्टरमध्ये, 2च्या ह्याच्यात ज्या असणार आहे, ठीक आहे, त्यावाल्या 4 6 8 9 अशा 2 2 2च्या फॅक्टरमध्ये जात आहे, त्यामध्ये काय असते, संयुक्त संख्या. ठीक आहे. आता को प्राईम नंबर म्हणजेच काय, परस्पर अभाज्य संख्या म्हणजे काय असते. आता समजा की परस्पर म्हणजे काय, ज्या दोघांचं कधी मिलनच होऊ शकत नाही, 8 आणि 15चं कधी मिलन होऊ शकतं का, नाही, म्हणून त्याचं काय आलं 1. ठीक आहे. हे काय होते, हे सगळे प्रकार होते कशाचे, संख्यांचे. तर याचा तुम्ही फोटो काढून घ्या. काढला का? सोपं आहे बघण्यात आहे, कारण आपण पेपरसाठी प्रयत्न करतोय, सोडवण्यासाठी नाही इतकं. पेपरमध्ये आपल्याला आलं पाहिजे, फक्त तुम्हाला समजलं पाहिजे की स्वाभाविक स्वाभाविक संख्या म्हणजे काय असते, पूर्णांक संख्या म्हणजे काय असते, पूर्णांक काय असते, समसंख्या काय असते, मग विषम संख्या काय, मग अभाज्य काय, हे ते वगैरे तुम्हाला सगळं माहिती पाहिजे. ठीक आहे. नंतर येतो आपण ते म्हणजे प्लेस व्हॅल्यू, म्हणजेच काय काय स्थानिक किंमत. आता स्थानिक किंमत म्हणजे कोणता आकडा कोणत्या स्थानावर आहे त्याच्यानुसार त्याला एक किंमत ठरलेली असते, बरोबर. आता म्हणजे काय, प्रत्येक अंकांची किंमत उजवीकडून डावीकडे 10 पट वाढत असते. आता इथे असेल म्हणजे उजवीकडून डावीकडे कितीने 10 10 पटाने वाढते. आता बघा इथे किती, हा एक नंबर दिलाय, किती आहे 4,16,700 काहीतरी. एक जो आहे हा इथे एक आहे म्हणजे 4 1 6 7 3 1 असं म्हणू. याला काय म्हणतो आपण, याला एकक म्हणतो किंवा एकके म्हणू शकतो, युनिट प्लेस. याला काय आपण शिकलोय उजवीकडून डावीकडे. आता याला 10 ने वाढतं ना, म्हणजे आपण याला काय म्हणू शकतो 10, बरोबर, 10. Okay sir. नंतर काय आलं शेकडे. शेकडे म्हणजे काय, आता हजारने झालं, हा झाला शेकडे. नंतरचा काय झालं परत हा हजारने, हा 100ने झाला, शेकडे म्हणजे 100, हा कितीने झाला हजारने, बरोबर. नंतरचा येतो तो म्हणजे कोणता झाला आता 10,000, हा 10,000वर झाला ना, बरोबर. 10 असं लिहितो मी, 1000, ठीक आहे, 10,000. आणि हा कितीवर झाला लाखावर. तर बघा किती झालं, आता तुम्ही वाचू शकता लाख आहे म्हणजे 4 लाख किती 16,731 रुपये, बरोबर. ते म्हणजे काय झालं, कुठून चालू होते हे लक्षात ठेवायचं की उजवीकडनं डावीकडे जाताना 10 10 पटाने फक्त वाढत जाते. इथे असेल 1 पट, 10 पट, 100 पट, 1000 पट, आणि इकडे गेलो मग 10,000 पट, अजून अंदर गेलो तर मग 1 लाख पट. ठीक आहे, इथपर्यंत कळलंय? ठीक आहे सर. आता येते की याच्यामध्ये काय काय होऊ शकतं. आता ऑपरेशन म्हणजे काय, क्रिया काय काय होते, ठीक आहे, म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार. आता आपल्याला हे माहिती आहे. आता जर मी तुम्हाला हे दिलं, किती आहे 65,000 आहे, ठीक आहे. तुम्हाला माहिती आहे आता मी जर 1500 दिलं तर हे कुठून मागून इथून चालू होते ना, असं उलट लिहित नाही, 0 0 5 1 याची बेरीज आता अशी होणार, हा 0 इथे, 0 इथे, 5. आता इथे हा काय आहे, हा कॉमावाला आहे, ते नाही येणार. हे किती 6 आणि हे 6, बरोबर आहे. असं आलं म्हणजे किती झालं आता ते 66,500, बरोबर. हो सर. आता वजाबाकी पण करायची आहे, म्हणजे वजाबाकीला पण आपण तसंच म्हणू शकतो. कसं, किती दिलाय 74, किती 7,400 नाही, 74 मधून 74,000 मधून ठीक आहे, 7400 काढायचे. आता 0 किती 2 दिले, इथून चालू करा 0 0 4 7 0 0 इथे आल्या 4, 0 मधून 4 जाऊ शकतो का नाही, इथे जो आहे ना या माणूस त्याच्याकडून हातचा एक घ्यायचा, बरोबर. इथे मग किती होणार 14, बरोबर. 14 मधून आता परत इथे गेले किती 13 होणार, तर इथे किती 10, म्हणजे इथे किती आले आता 10 मधून 4 गेले 6, 13 मधून किती गेले इथे पण 6 आणि इथे पण 6, 6 6 6 0. कसं माहित आता? आता जर ओळखायचं असेल तर काय करायचं 6 6 6 0 0, त्याच्यामध्ये इतकी जी संख्या आहे ती हे करा, बेरीज करा, 0 0 0 1 7 7 14 1 7000 किती 74,000 आलं. तेच होतं आपलं इथे, सोपं हो सर. आता जर तुम्हाला गुणाकार करायचा असेल तर गुणाकार पण सोपा आहे. ते कसं आता बघा किती 63, 263 ला कितीने 64ने भागायचं, म्हणजे गुणाकार करायचं. 4 ने 3 ला पहिले करायचं, मग 6 ला, मग असं उलट चालायचं, उलट परत 3 4 4 3 किती 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 2 1 कॅरी 24 25, म्हणजे किती 2 8 9 10 आलं. परत 1 3 6 किती 18, 6 6 36, 1 वरती होता 3, 12 13 14 15, बरोबर. किती आलं 2, हे किती झालं 8 5 13 8 6 1, किती आलं 16,832, 16,832 आलं का बरोबर. तसं इथे फक्त एक जास्त घ्यायचं कारण एकने जागा वाढते ना, तसं आलं. हो सर, गुणाकार समजला. ओके, आता येतो भागाकार. भागाकार मध्ये ना काही गोष्टी असतात त्या तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं. भागाकार करण्याची संख्या कोणती आहे, कोणती करायची आहे, ठीक आहे, म्हणजे डिव्हिड. दुसरं येतो की भागाकार संख्या कोणती आहे ती, भागाकार किंवा उत्तर जे वरती येतं असं असं वालं उत्तर हे वालं, ठीक आहे. नंतर येतं रिमाइंडर म्हणजे शेष, जो खाली काही उरला तो, ठीक आहे. इथे जो राहतो तो असतो भागाकारची संख्या, इथे जो असेल तो काय असेल, ठीक आहे. एक मिनिट, भागाकार करण्याची संख्या कोणती, जिच्यासोबत भागाकार करायचा आहे ती. मग भागाकार संख्या इथून जे जिला भागाकार करायचा आहे ती, वरती जे येतं ती काय असतं उत्तर, आणि खाली जे असतं ते काय असतं शेष म्हणजे रिमाइंडर. आता काय असतं डिव्हिजन हे कुठून चालू होते, इथून, म्हणजे इथून चालू झालं असं चालू होतं, बरोबर ना. आता समजा मी जर असं दिलं तुम्हाला, म्हणजे काहीतरी भागाकार द्यायचा झाला असा असा काहीतरी 5 ने 10ला, इथून इकडे जातो 0 0, हो सर 10 किती 2 10 आलं, म्हणजे असं चालतं, असं या डायरेक्शनने जातं, बरोबर. असं नाही येत, उलट्या दिशेने नाही जात ते. कळलंय का? चलो कळलंय. आता येतो गुणक. गुणक म्हणजे काय असतं ना, की गुणक म्हणजे फक्त की अशी संख्या जो दुसऱ्या संख्येत पूर्णपणे विभागतो, म्हणजे पूर्णपणे विभागला जातो. जसं 16, 16 आता कशा कशामध्ये पूर्णपणे जातो? 1 मध्ये जातो, 2 मध्ये जातो, 4 मध्ये जातो. ठीक आहे, अजून कशामध्ये झालो? 8 मध्ये जातो, 16 मध्ये जातो. त्याच्यानंतर कशामध्ये जातो का? नाही जात. 20 पण, 20 झाला, 20 कशामध्ये जातो? 1 मध्ये पण जातो, 2 मध्ये पण जातो, 3 मध्ये नाही जात, 4 मध्ये जातो, 5 मध्ये पण जातो. मग कशात जातो? 6 7 7 8 9 10 नाही जात, 10 आणि 20 मध्ये जातो. ठीक आहे. नंतर जर मी 45 घेतलं, कशामध्ये जातो? 1 मध्ये जातो, 2 मध्ये जातो का? नाही. 3 मध्ये हो सर, 5 मध्ये हो सर, 6 मध्ये नाही, डायरेक्ट 9, 15 आणि 45. बरोबर. म्हणजे काय की जे पूर्ण भागू शकतात याला, ठीक आहे, ते म्हणजे काय असते तुमचे गुणक. आता येतो आपण की अभाज्य व संयुक्त संख्या. अभाज्य म्हणजे काय असते की जी संख्या फक्त त्याने, म्हणजे काय असते की फक्त 2चा फॅक्टर आणि म्हणजे 1 आणि तो स्वतः, ती संख्या म्हणजेच काय झाली तुमची अभाज्य संख्या. 2, 3, 5, 7, 11. याच्यासाठी एक सोपी पद्धत म्हणजे काय, 6चा टेबल आठवण ठेवायचा. ठीक आहे, आता इथे कुठे करू मी, ठीक आहे इथे करतो. 6 बघा, 12, 18, 24, 30, 36, मग काय आलं आपलं 42, 48, त्याच्यानंतर आलं आपलं 54, 60, 60 पर्यंत पहिले घेऊ. तुम्हाला माहिती आहे 1 पेक्षा मोठा आणि 1 पेक्षा कमी घ्यायचं. इथे 7 आलं, इथे 5 आलं, इथे 13 आलं, इथे 11 आलं, इथे काय आलं 19 आलं, इथे काय आलं 17 आलं. 25 5 ने भाग जातो, बरोबर नाही येणार, काय येणार मग 23, 30 ने 31 येतो, 29 येणार, 36 येतं, त्याच्यानंतर 35 येणार का नाही, 5 ने भाग जातो. अशा तरीकेने तुम्हाला फक्त बघायचं आणि शोधायचं आहे, किती सोपं आहे, बरोबर ना? हो सर. आता कंपोजिट नंबर म्हणजे काय असते, संयुक्त संख्या, म्हणजे की 2 पेक्षा जास्ती त्याचे हे असतं गुणक असते, म्हणजेच काय ती संयुक्त संख्या आहे. आता एक जसे लोक म्हणतात की 2 हा प्राईम नंबर आहे, म्हणजे काय संयुक्त म्हणजे अभाज्य संख्या आहे म्हणते, पण 2 जो आहे तो ना अभाज्य आहे आणि ना संयुक्त आहे. 2 म्हणजे 1 जो आहे तो ना अभाज्य आहे ना संयुक्त संख्या आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं, येऊ शकतं कधी कधी पेपरमध्ये. आता येतो पटी. पटी म्हणजे काय असतं की मल्टिपल, कशाने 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 त्याचा गुणाकार होऊ शकतो. आता मी जर काय म्हटलं की एक नंबर घेतला आणि त्याचं 1 2 3 असं काहीतरी केलं. आता काय म्हणते पटी म्हणजे काय असते की एखाद्या संख्येला 1 2 3 असे चालले ने म्हणजे काय गुणलेले उत्तर. ठीक आहे, म्हणजे एक्झाम्पल बघायचं झालं 3, 3 ला किती ने 3 6 9 12 15 चालत चाललं चालत चाललं चालत चाललं. हो सर. आता याचे काहीतरी गुणधर्म असते. काय म्हणते, जो नंबर आहे, ठीक आहे, प्रत्येक संख्या स्वतःची पटी असते, बरोबर हो, कारण स्वतःची स्वतःच असणार आहे. दुसरे काय म्हणते, 0 प्रत्येकाची पटी असते, 0 जर घेतला तो सगळ्यांची पटी असतो, बरोबर. 0ने काही पण जर पट केली तर तो काय येणार आहे, 0च येणार आहे, हो. नंतर येतो भागाकाराचे काहीतरी नियम. ठीक आहे, हे महत्वाचे तुमचे डायरेक्ट उत्तर निघणार यांनी. ठीक आहे, म्हणजे कसं सांगा आता बघा, जर तुम्ही काहीतरी भागाकार करताय त्याच्या आखरीमध्ये 0 2 4 6 8 असं जर दिसलं तर समजा की 2 ने भागाकार होतो. ठीक आहे, बरोबर. आणि कोणता 2 वाला पाहिजे, इवन नंबर, बरोबर. 2 4 6 म्हणजे 2चा जो टेबल आहे फाडा त्याचा. 3चा आता झालं काय, सम ऑफ डिजिट मध्ये म्हणजे काय, अंकी बेरजा 3 ने भागली म्हणजे काय त्यांचं, म्हणजे तुम्ही अंक बेरीज केली, पूर्ण जे अंक दिले आहे त्याची बेरीज जर 3 ने भागत असेल तर तो 3 ने पूर्ण काय होणार, त्याचा भागाकार होणार. ठीक आहे, हो सर. नंतर म्हणजे आता जर समजा मी काय म्हटलं की काहीतरी एक 96 घेऊ, याची बेरीज केली तर किती होते, 15 होते. 15 हा 3 ने भागतो का, म्हणजे 15ला 3 ने भागता येतं का, हो. किती, 5 15 आलं. किती सोपं आहे. अशी किती मोठी संख्या घ्या, डायरेक्ट उत्तर येतं डायरेक्ट. ठीक आहे. नंतर काय म्हणतोय, 4 वाली. आता काय लास्टचे 2 नंबर काय असेल, आखरीचे 2 जे डिव्हिजिबल म्हणजे 4 ने हे होत असेल. आता मी काय एक काहीतरी घेतो, 2 2 4 0 घेतो, 4 ने जाणार का बघूयात. चला 4 0 किती, 5 20, 0 2 4 किती झालं, 6 24 आणि 1 0 आलं. झालं. फक्त आखरी 40 माहिती आहे ना, 10 4 10 40. हो सर कळलंय. ठीक आहे. नंतर येतो 5. 5 साठी काय, ज्याच्या आखरीमध्ये 5 असेल, आखरीचा जो असेल फक्त त्याच्या 0 आणि 5 जर असेल तर ते काय होणार, पूर्ण 5 ने त्याचा भागाकार होणार. 9 साठी काय आहे की जे पण पूर्ण संख्या आहे ती काय सम ऑफ डिजिट काय डिव्हिजिबल बाय 9, म्हणजे जे पण आकडे असेल त्यांचा जर तुम्ही गुणाकार केला, म्हणजे काय म्हणतो तुम्ही बेरीज केली आणि ती 9 आली, म्हणजे अशी संख्या आली की 9 ने त्याचा काय होतो भागाकार होतो, तर ती 9 ने भागाकार तिचा होऊ शकतो. ठीक आहे सर. नंतर येतं आता काय की एक सारांश तुम्हाला देतोय की आपण काय शिकलो. याच्यामध्ये प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागेल, कारण असे सारखे याच्यात प्रश्न आहे नाही जे मी सोडवून तुम्हाला देणार. मी तुम्हाला एक्झाम्पल सांगू शकतो पण असे प्रश्न आहेच नाही की आपण सोडवू शकतो. डायरेक्ट पेपर प्रॅक्टिस करायची, पेपरमध्ये सोडवायची. पहिले सारांश बघूयात काय म्हणतोय. प्लेस व्हॅल्यू जे त्यांची जागा होती ती 10 असेल, 1 असेल, 10 असेल, 100, 1000, 10,000, लाख तसं वालं. ठीक आहे. नंतर येतो गुणक आणि पटी. गुणक म्हणजे गुणाकार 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 वाला, आणि पटी म्हणजे काय, काहीतरी गुणाकार वाला झालं. ठीक आहे सर. प्राईम आणि कंपोजिट नंबर आधी म्हणजे काय, मूळ संख्या माहिती आहे तुम्हाला. प्राईम म्हणजे काय झालं की फक्त 1 आणि ती स्वतः ज्याने पूर्ण भागाकार जात असेल ती संख्या. आणि कंपोजिट म्हणजे काय असतं की 2 पेक्षा जास्ती जर त्याचे काय असेल गुणक असेल तर ती संख्या म्हणजे कंपोजिट. आता डिव्हिजिबल म्हणजे डिवाइड करण्याचे काहीतरी रूल्स असतात, ते पण आपण बघितले, कसं डिवाइड करायचं, कुठे बघितले, हे बघितले. हे सगळ्यात महत्वाचं आहे, हे तुम्हाला आलंच पाहिजे. म्हणजे 2 ने केलं तर काय, 3 ने केलं तर काय, 4 ने काय, 5 ने काय, 9 ने काय. ठीक आहे, हे नाही आलं तर आपल्याला प्रश्न सोडवता येणार नाही. याच्यावरचे प्रश्न असे काही हे नाहीये, पण तुम्हाला हे जर माहीत झालं तर आपले पूर्ण आपल्या याच्यामध्ये सोडवलेले प्रश्न आहे. तर नक्की तुम्ही काय करा की एक ऍडवाइस म्हणजे की पेपर लास्ट इयरचे जे होते ते सोडवा. त्याच्यानंतर ते झालं की तुम्हाला हे माहिती पाहिजे कोणत्या कोणत्या नंबरला आपण काय म्हणतो. ठीक आहे, कुठे गेलं, हा नंबर्सला काय म्हणतो, 1 2 3 4 असेल याला काय म्हणतो, स्वाभाविक संख्या म्हणू शकतो, याला पूर्णांक म्हणतो, याला पण पूर्णांकच म्हणतो आपण, जे मायनस प्लस काय वजावाले असेल, बेरीजवाले असेल ते सगळे. मग समसंख्या पण आलं, मग विषम संख्या आलं, हे सगळं तुम्हाला माहित पाहिजे. याचा फोटो काढा, मी एक साइड होतो, तुम्ही फोटो काढून घ्यायचा. काढला, ओके सर काढला. प्लेस व्हॅल्यू हा याचा पण तुम्ही काढू शकता, याला एक एक म्हणतो, याला 10, काय नाही फक्त उजव्या साईडने डाव्या साईडला येत असेल ना, फक्त 10 10 10 ची पट काढायची. काढला फोटो, हो सर. नंतर काय याच्यावरती काय गुणाकार गुणा काय केलं आपण, बेरीज केली, वजाबाकी केली, गुणाकार केला, भागाकार केला, त्याच्याबद्दल सांगितलं. या रूलचे फोटो काढून ठेवा. ठीक आहे, काढले, ओके. मग हे फॅक्टर वालं झालं. त्याच्यानंतर आपण काय अभाज्य आणि संयुक्त संख्या बघितली आणि मल्टिपल म्हणजे पटी बघितल्या काय असते, त्याची प्रॉपर्टीज बघितली. 0 हा काय असतो, सगळ्यांची पट असतो, कारण शून्याने जर कशाला पण तुम्ही गुणाकार केला तर त्याचं उत्तर काय येणार आहे, शून्यच येणार आहे. ठीक आहे, अशी समरी आहे. एक ॲडवाइस म्हणजे की पेपरची जितकी जास्ती प्रॅक्टिस होऊ शकते तितकी करा, कारण हे गणित आहे. गणितामध्ये तितके प्रश्न सोडवाल तितकं तुम्हाला पेपरमध्ये सोडवायला काय जाणार आहे, सोपं जाणार आहे. ठीक आहे, तर भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.